लोकांना घाबरणं बंद करा पैसा मान सन्मान रुतबा आणि आपण स्वतः मिळवतो आपल्या घरी आणून देत नाही आपण स्वतः कष्ट करतो आणि ह्याच एक उदाहरण म्हणजे सूरज चव्हाण अरे लोकांनी त्याला नाव ठेवली त्याच्यावर हसले त्याची मजा उडवली पण या सर्वांना तू इग्नोर करून आपल्या पटरीवर चालत राहिला आणि त्याच उत्तम उदाहरण म्हणजे बिग बॉस नाही जमलं तू ते केलं आणि हा व्हिडिओ मी लाईक साठी करत नाही आम्हाला फक्त तो तुझा खरेपणा निरागसपणा साधेपणा आवडला भावा ज्या परिस्थितीतून तू वर येतोय ती परिस्थिती मीही बघतोय आणि सूरज तुला महाराष्ट्र तुझ्या पाठीशी आहे